Navi मुंबईच्या एपीएमसी फळबाजारात गोल्डन सीताफळाची आवक वाढली आहे. सीताफळ खरेदीला ग्राहकांची पसंती. नवी मुंबईतील एपीएमसी फळबाजारात गोल्डन सीताफळाची आवक वाढली आहे. ग्राहकांसाठी 4 ते 5 प्रकारचे गोल्डन सीताफळ उपलब्ध असून 30 ते 60 रुपये प्रति किलो भावाने हे सीताफळ ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. फेब्रुवारीपर्यंत गोल्डन सीताफळांचा हंगाम सुरू राहणार असून ग्राहक देखील गोल्डन सीताफळ खरेदी करण्याकरिता बाजारपेठेत गर्दी करत आहेत. Tejwarta news network, Navi Mumbai.
थांब थांब.
बरं आहे, कसं आहे?
सीताफळचा भाग. नमस्कार. पहिलं तर एपीएमसी आपलं फ्रूट मार्केट आहे आणि इथे आता सध्या सीताफळाचा सीझन चालू आहे. सीताफळ, गोल्डन सीताफळाचा सीझन चालू आहे आणि सीताफळाच्या व्हरायटीज ह्या 4-5 प्रकारच्या व्हरायटी आहेत गोल्डनमध्ये आणि याचे सध्या बाजार आहेत हे कॉन्शियस लेवलमध्ये चाललेले आहेत. 30 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत बाजार आहे आणि त्याच्यामध्ये 1 नंबर, 2 नंबर त्या पद्धतीने बाजार होतो.
सीझन कधीपासून चालू होतो, कधी?
हा सीझन हा तुम्हाला हा दिवाळीनंतर म्हणजे नोव्हेंबरच्या आसपास ते फेब्रुवारी एंड पर्यंत चालतो.
सध्याची जी सीताफळची आवक आहे ती किती प्रमाणात आहे?
सध्या आता जर ह्या आठवड्याचं बघितलं तर थोडीशी कमी झालेली आहे. इथून मागे जरा जास्तच होती, तेव्हा बाजार थोडे खाली होते. आता ठीक आहे, कॉन्शियस लेवलला बाजार आहेत.
आवक कमी झाल्यामुळे काय बाजाराचा परिणाम पडतो?
नाही, परिणाम एवढा प्रकारे झालेला नाही, थोडंफार 5-10 रुपयाचा फरक पडतो.
सध्या हा माल कुठून येतोय?
सध्या हा माल पुण्या पट्ट्यातनं, पुणे जिल्ह्यामधनं आहे, शिरूर भागातला आहे, नाशिकमधनं येतो आणि थोडंसं फार बार्शीचा एक माल येतो.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहकांची मागणी कसं आहे, जर बाजार डाऊन असतील तर ग्राहक भरपूर असतात, बाजार जर जरा वाढले असतील तर थोडे कमी होतात.
तुमचं नाव काय?
माझं नाव राहुल डेरे.